काय मित्रांनो, आपला आज एक छोटासा ब्लॉग आहे, family vlog, गेट टुगेदरचा ब्लॉग आहे. 2023 संपतोय, 2024 येते इंग्रजी कॅलेंडरनुसार. नवीन वर्षाच्या वगैरे असं काही प्रकार नाही आहे, परंतु एक निमित्त म्हणून आम्ही एकत्र येतो. आम्हाला वेळ पाहिजे, फक्त निमित्त पाहिजे. आम्ही आलो आहे आणि 2023चा हा कार्यक्रम इथे आहे, त्याचा आपण थोडंसं प्रक्षेपित केलं तुमच्यासमोर. लाईक करा. 31st की शुरुआत हो गई हमारी, 31st की शुरुआत होगी ना, एंडिंग बाय. कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. नाश्ता बिस्टा फटके नाश्ता आहे संध्याकाळपासून नाश्ता, आता रात्री पण फुल जेवायचं आहे आपल्याला, फुल पार्टी.
न्यू ईयर कैसे मनाएंगे फिर?
चल
Happy new year.
बारात ले
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे? किती लोकांना पाहिजे?
It is up to you what you will.
What you want, tell me.
No, I want.
Today I will give you whatever you want.
You have to wait till 12.
Mitali, Mitali shoot चालू आहे.
आज आपलं सेशन दाखवूया यांना.
Session.
Session.
So sing song.
आणि योगेश आता काहीतरी प्लॅन करतोय आमचा. जेवण वगैरे झाले, जेवणाचा शूट वगैरे मी काय केलेलं नाही आहे, कारण जेवण आम्ही रोजच बघतो. टोपर ताटं काय दाखवायची. हा 2023 झोपला इथं, हा 2023ला झोपलाय, डायरेक्ट 24ला उठणार, एक वर्षाने उठणारा माणूस. हो, 2023ला झोपलेला माणूस 2024ला उठणार. आची प्राची काय बघा, हे काय आहे? हे काय आहे पण, हे काय काय ही झाडू मारते. खास खास वैशिष्ट्य, खास वैशिष्ट्य, झाडू मारते प्राची, झाडू मारते प्राची. हॅलो प्राची. ते फुल फॅमिली धमाल करते. आणि हे बघा, हे तीन, हे तिघ जण, हे इधर देखो, हे फालतूगिरी नाही मागताय. एक देखा, दूसरा देखा, अभी तिसरा भी देखा. हे तिघांचं काहीतरी वेगळंच चालू असतं. Enjoy enjoy. 2023चा एक तास बाकी आहे, एन्जॉय करा. 24ला सज्ज राहा.
एक काम कर मामा, एक काम कर.
अंथरून घाला. 2024ची तयारी चालू आहे झोपायची.
उठा का, उठा का.
2024ला उठायचं आहे. आम्ही आता फक्त एकच कार्यक्रम करणार, झोपायचं आहे आणि 24ला उठायचं आहे. आणि याप्रमाणे मी सांगितल्याप्रमाणे मी झोपलोय पहिला.
12च्या नंतर. आपण
बाकी तुम्ही या नाही तर नका. काकाला मारताय तुम्ही, चष्मा काढू दे मग मारू. ए नाही नाही, गेला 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 गेला
हे मारे इगू, ए इगू. चष्मा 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 सोड, चष्मा सोड, चष्मा सोड. जास्त ओव्हर नाही करायचं.
गेला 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 गेला.
उठ चल.
अरे 24ला पहिलाच फटका 3000 रुपयाचा पडेल. हा लवकर काय ते खेळा, नाही तर झोपलो ना तर 2024ला उठवाला. हा आईस्क्रीमची मागणी होते, आईस्क्रीमची मागणी होते इथे.
2023 मध्ये मी थोडा, 24 मध्ये जास्त उजळीन वाटतंय मी.
हा 24 मध्ये.
24 मध्ये
आणि आता काय उजळलं नाही. आडसून दगड घेतला 3 3 2023 आडसून दगड घेतला तुला घासायला 2023ला.
अजून जास्त उजळणार.
हा ते जाऊ दे, दादाचं काय मागे बघ. Happy new year दादा.
दात दिसत नाही का एवढं बारीक झालंय आता.
दादा happy new year. बारीक झालास, बारीक झाला तू बारीक.
हात मिलाव.
हा अरे हात मिलाव रे इसको, हात जाने रे. हा हात मिलाव.
काका ऐका, अमृत मम्मी प्यायची याला 2024 ला.
दुधा 2024ला काय?
अमृत मम्मी काय?
हा काय काय आईस्क्रीम वाली आली.
मला
ए आईस्क्रीम वाली आली, आईस्क्रीम वाली, आईस्क्रीम वाली आली आहे. और ये पिटारा खुल रहा है सांता क्लॉज का.
हे काका कुल्फी,
काका कुल्फी. अरे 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 हे बघ हे बघ हे बघ, ह्याच्यावर काय लिहिलंय?
आई चप्पल आईस्क्रीम फेक.
काका कुल्फी. हे बघ.
नाही का, काकाची नाही आवडला. काका कुठली आहे?
मावा मलाई, बॉम्बे
मावा मलाई रबडी कुल्फी आहे.
हा
शाही.
उपवास के लिए श्रेष्ठ बॉम्बे शाही
अरे उपवास.
ए मामीला
चौपाटी.
माझा उपवास आहे उद्या.
दे.
हा ह्याच्यावर काय लिहिलंय माहिती आहे?
अय्यो, ही मस्त होती
उपवास केले श्रेष्ठ बॉम्बे शाही कुल्फी, मावा मलाई रबडी और ये बबडी.
मावा मलाई वाली. मी चेंज केली मामा.
आणि जेवल्यानंतर मस्त टेस्टी कुल्फी खातायत सगळे, एन्जॉय करतायत. 24ची आतुरतेने वाट बघतायत. आणि अरे फक्त कागद दिले, कागद दिले.
मी घे मग.
अरे ह्याला कोणीतरी द्या रे. अरे याच्याकडे कोण बघत नाही.
मम्मी तुला तुझी
ह्याने घेतला रे एक एक हे एक घेतलं त्याने.
बाबू, ती कोणती आहे काकू?
विचारतोय रे, परमिशन काढतोय.
अंकिता काकीला आणि रीता मावशीला बोलव.
Happy new year. आणि नाही बोलतो, happy new year नाही बोलतो.
चला ए चला.
या तुम्हाला भेटेल.
चलो गाईस.
अरे पण हे 12 कुठे वाजले?
Guys going.
हा क्यों? अरे नया साल.
आपण है ना आपण.
केली.
Happy new year Omkar, 2024 तुझा आहे. हे 2024 फक्त ओमकारचा आहे ना
माझा पण आहे.
तुझा? 2024 happy new year. जाऊ दे, पाय नको पडू.
दिलं त्यांना पण, दिलं त्यांना पण,
बुवा ना.
दिलं दिलं, सगळ्यांना दिलं.
हे वा जाणार, संपले आईस्क्रीम. हे घे घे, हे का धर.
तेच बोलतोय तो, सगळे संपले.
अरे हे संपले, हे बिचारे, हे बघ चेहरे बघा, कचऱ्यात शोधतोय आईस्क्रीम.
काय कर, happy new year कर, happy new year कर, happy new year बोल त्याला.
डान्स तुला त्याला मामा तुम्ही कुठे चाललाय?
तुम्ही बारमध्ये बसता, तुम्ही पबमध्ये जाता, तुम्ही अजून कुठे कुठे जाता, परंतु आम्ही फक्त फॅमिलीमध्ये सेलिब्रेशन करतोय.
ए थांब, बघ ना, हा नाही येणार.
बघा असं न्यू इयरची काय नसतं गरज आम्हाला, आम्हाला फक्त गेट टुगेदरची गरज असते आणि आम्ही कधी पण ते करतो.
हे प्राची थांब ना, कुठे जाते? इथे आहे ना.
हा असे माझ्यासारखे
12 पर्यंत थांबा, मग जाऊया.
बुवा ना.
असं बारमध्ये झोपायला मिळेल काय? मग पबमध्ये कम्फर्टेबल, मग एक नंबर ना बाई.
थोडा वेळच आहे आपल्याला.
मामा आहे ना सोडायला ओंकारला.
त्याला प्राचीला सांगते.
मामा आहे ना सोडायला.
म्हणून फॅमिली असावी, एकत्रीकरण फॅमिलीचं.
मामा आहे ना.
भावकीची मीटिंग चालू होते. 2024ला आम्ही काय काय करायचं, 2023ला आम्ही 2023ला काय पण नाही केलं, 2023ला काहीतरी करायचं आहे. हां, एक तर दीदीचं लग्न आहे आणि ह्यांचं कुठेतरी आपण बघूया, कुठेतरी कारागृहात ह्यांना जेल बिलमध्ये टाकूया.
युगो अतिरेकपणा करू नको, जा फटके खाशील.
या आई या लोकांना जेल बिलमध्ये टाकूया रे कुठेतरी 2024ला बघूया कुठेतरी, नाही तर काय.
हे चला ना गेम खेळूया का आपण?
हां चला गेम करूया,
गेम खेळूया. ते आहे ना पेपरच्या क्लासचे, मस्त त्यात मजा येईल.
नाही तर काय, चल योगेश गेम करूया. हां मी काय बोलतो, सापशिडी घेऊया.
सापशिडी खेळा बोलतो.
Carrom carrom.
हां
कॅरम चारच जण, बाकीचे काय करणार?
आणि काय काय 2024ची सुरुवातीची काय प्लॅन काय आहे?
आपल्याकडे अर्धा तास आहे, अर्धा तास आपल्याकडे आहे अजून.
अर्धा तास आहे,
अर्धा तास
अर्धा तास आहे. हा अर्धा तास, तास तास, अर्धा ग्लास. अच्छा मी बोला अर्धा ग्लास आहे, अर्धा तास आहे.
आपण मस्त गेम खेळू शकतो.
हा काय हे असं दाखवून तो अर्धा ग्लास बोलतो, अर्धा तास बोलतो.
ग्लासच आहे, ग्लास, पाणी आणि एक प्लास्टिकचा बॉल आणि खूप मारते त्याला बॉलला.
हां हां थोडा गेम तू. हां हां कुठे आणि कुठून मारायची, कुठून? अरे कुठून मारायची बघ. अरे हा ना, हा आणि योगेश सेम वाटतोय मला. हा हा योगेश स्टॅच्यू, तुझा स्टॅच्यू आधीच बनवून घेतलास?
भाऊ आहे आपला, भाऊ आहे आपला, आपला भाऊ आहे, आपला भाऊ आहे,
अरे पण त्याला लटकवलं आहे, तुला लटकवायचंय.
आपला भाऊ लटकतो, स्पायडरमॅन आहे तो, तसा वरच असतो स्पायडरमॅन.
हा 2023चा सगळ्यात मोठा प्रश्न मी विचारतोय, या बायकां महिलांकडे आलोय मी. 2023चा सगळ्यात मोठा प्रश्न, 2022 पासून 23 पर्यंत जास्त पोट कोणाचं वाढलंय?
बोला.
अबे
अरे हा बाबा वाजवते.
तो लेक बोलतो की माझी उशी आहे म्हणून.
हे हेमा आहे ना, हेमा, हेमा ह्याच्यात पास होणारच नाही. हेमाचं पोटच वाढत नाही.
Slim and trim.
Game game आईला गेम. हे कुठला गेम?
छोटा पाहिजे.
अरे गेम तर सांग काय आहे. हा काहीतरी फूक माझे गेम आणतोय. हा
काय काय येणार नाही आउटपुट.
हा हा, ही असं का भडकलाय, हिचा पुटपुट काय होणार नाही बोलते. आईला काहीतरी गेम आला, गेलाय किचन मध्ये गेलाय काहीतरी,
हा, ग्लास आणतोय, ग्लास.
किचन मध्ये काहीतरी करतोय. गेम गेम हे पोरानं गेम आणतोय योगेश. ग्लासात बॉल टाकायचा ना,
फूक मारायची आहे बोलला ना.
कशात बॉलला फूक मारते.
बॉलला.
आला ए, आला आला आला. ए गेम गेम. अरे अरे गेमसाठी आले. अरे हे काय फालतूगिरी आहे. अरे गेमसाठी आणलं का पियाला आणला? अरे बॉल पण हातात आहे. आणला आणला. हे हे काय, हे काय? हा, ए
ए चटई ओली झाली.
ए, आणि वॉर्निंग, तिकडे वॉर्निंग मिळालं, पाणी पडलं तर वाट लावणार.
ए, चटई ओली झाली ना.
हे वर वर पण पाहिजे पाणी.
अरे 2024 आहे, सुनामी येणार आहे. आ काय एक मिनिट, ए गेम गेम.
पडणार पाणी मग.
आणि योगेश, योगेश गेम सांगतोय. ए योगेश गेम सांग कोणता आहे.
हे चटई पाहिजे, उगाच पडले.
चटई जर चटई भिजली, योगेश गेला कामात.
हा घाबरला घाबरला योगेश. चटे, अरे माझं अंथरूण काढू नका रे.
ऍक्टिंग केलं ना, पेपर ग्लास पाहिजे.
हे अजून पाणी पाहिजे
तुला. पेपर ग्लास पाहिजे.
हा हा, ऐका. ए गेम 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 ऐक ना. हा हा,
नाही रे, अजून पाहिजे पेपर.
अजून पाहिजे पाणी.
ती रे बाटली पाण्याची का?
दादा पाणी दे, दादा.
अरे योगेश नको हे लपडा.
अरे ही लफडा, हा लफडा आहे. अरे ही बोलते हा नको लफडा, आणि हा लफडा पहिला आणलाय तो. हा इथे लफडा कोण झाला आहे.
फुक मार लवकर ये बघ, लवकर फुक मार.
हा हा लफडा
अरे त्यापेक्षा तो बाटलीचा खेळ ना, असे उडवतात तो.
हा, तो पण चालेल. फुक मार, फुक मार, याच्यात झालं पाहिजे बॉल.
पण काचेची बाटली, काचेची.
फुक मार जोरात. असं नाही बा, असं आहे.
अरे अरे चिकल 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 झाला. अरे हे फटके पडणार आहे. अरे याला गेम गेम घ्यायला गेला फटके पडणार आहे.
अरे
अरे कुठला गेम आणलाय का
आई बरोबर बोलली, नको हा लपडा.
हे पाणी पाणी हो गया.
आतमध्ये झुरळ झुरळ.
हा लादी भुसा.
हेमा हेमा ग्लास उचलते.
अरे बालमजूर, बालमजूर गुन्हा आहे इथे, बालमजूर आहे यांच्या घरात. बघा देवळकांच्या बालमजूर आलेत. आणि हा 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 बाल बाप मजूर.
बाल मजूर आम्हाला मजूर बनवलं त्यांनी. काय पार्टी केली?
हा, ए, तुषार तिला सांगायचं बघ.
हा, सगळं सांगेल डिटेल मध्ये.
काय केलं? पार्टी केली तू?
ए
जाऊन तिकडे जा.
काय?
आपण फक्त पाणी टाकत जायचं, जसं पाणी पडलं आउट.
अरे म्हणजे वरपर्यंत ठेवायचं.
पियायचं नाही बाबू.
आता तुमच्या परत मारीन एक फटका.
हिला हिला लादीची फिकीर झाले, लादीला पाणी होतंय म्हणून परत ते. पाणीचा ग्लास भरला, मग काय करणार?
पडायला नाही पाणी पडलं तर मार खाणार तू. अरे बस निकी, एवढं ना काय जास्त इकडे.
आता कोण?
कसं टाकायचं
आता ह्याच्यानंतर कोण?
एक एक हे टाकायचं असतं फक्त.
निकू?
पडलं नाही पाहिजे इकू.
नाही, सगळ्यांना भेटणार. ए, दीदी उठ, दीदी उठ, आरती वहिनी उठ.
आता मी आली आली.
या बघ काय तुमची का.
कॅच.
आरती वहिनी उठ, आरती वहिनी उठ. मामी उठ, मामी, मामी उठ लवकर.
ए मी मी मी
नाही, ग्लास भरला, आता काय फायदा? हे आता ग्लास भरलाय पण.
आणि पहिला साफ करा तो पाणी.
एक असतं. एक ते पडणार मग.
आता कोण? मामी हरणार वाटतं आता. मामी हरणार. पडणार, पाणी पडणार.
थांब निकू, थांब.
ए,
हे काका.
मी काय तुला टाकलं भरला.
नाही नाही, नाही नाही
अरे ह्याच्यात काय राहिलंय काय आता आईच्या गावात आता?
नाही, होतं होतं
हा.
काका काका, होतं ते होतं.
हे होतं होतं.
हे हर्षू, हर्षू.
अरे हर्षू आली थांब.
हे हर्षू, एकदा हेमा, एकदा एक हेमा, एक थांब, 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 एक मिनिट थांब.
ए हेमा हेमा हेमा.
हा, हे नाही, असं नाही, असं नाही, सिरियस.
हा, आता हर्षू हर्षू हर्षू.
ओ
खलास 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 खलास.
ओ
आरती ये.
बस.
ए, पडला पडला. हा हा गिरायक आहे, हा गिरायक आहे, हा हरणार आहे, गिरायक.
असं असं कुठं?
हा गिरायक आहे.
ए थांब, ए थांब, थांब, इकू थांब.
हे पाहिजे झोपायचं ना? हा साफ करायला तुला
बघतो साईडने. नाही नाही, राहणार पाणी, पाणी राहणार अजून खूप टाइम.
मामा मामा.
ओ काका, असं टाकलंस तू. ए, वेदांत, वेदांत, वेदांत.
बघू इकडे.
पडणार आहे माझ्या.
हा हा गिरायक वाटतं. हा आईच्या गावात.
काय वाटतं गिऱ्हाईक आहे, गिऱ्हाईक.
हा गिरायक गिरायक गिरायक.
गेला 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 गेला.
वाटणी बघ कशी धरली.
मारा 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 मारा.
एक ड्रॉप आहे.
एक ड्रॉप टाकायचं त्याची वाटणी एकच नाही ड्रॉप आहे.
ही 2024 आला.
थोडं वाजलं त्याचा घाबर.
अरे येतो.
No, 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 no.
फुल फुल भरलाय आता तर.
दादा तूच आहे.
No chance, no chance, no chance. तूच आहे, तुझ्या ग्लासाचं शिल्प कर.
पाणी कमी करायला लागलं आता.
आता आता तर लयच मुश्किल आहे, आता खूपच मुश्किल आहे.
येस येस येस, थांब थांब. ए, नाही पण ते पडलं नाही खाली काका, खाली पडलं नाही.
हा ए गळतय गळतय. निखिल, तूच गिऱ्हाईक आहेस त्या या ग्लासाचा, तूच गिऱ्हाईक आहे, तूच गिऱ्हाईक आहे
ए, काठी आणा काठी.
इगू बघा, इगू बघा खालून बघ.
या ग्लासाचा गिरायक निखिल.
My God.
No chance, no chance, no chance.
मध्ये फॉल्ट आहे.
खलास खलास, पाणी पाणी काटोकाट भरलाय आणि आता नो चान्स.
थांबा ना बाबा.
एक बूंद एक बूंद भी गिरा तो पाणी बाहेर आहे.
फायदा काय मग?
अरे थांब, असं नको.
ए युगो, चल चल तू चल.
थांब, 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 आला, आला, आला.
मागाशी घाबरत होता तो पण तर 10 जण झाले. अजून काय पाणी फुल भरत नाहीये. काटाने भरलाय पाणी. झालं रे? अरे भारी रे, एक नंबर.
मम्मा मार खाय, मम्मा मार खाय.
हे आता हर्षला गिऱ्हाईक आहे वाटतं खरंच. Last one, last and best and last. Harshu, Ashu, Ashu, Harshchandra, Ashu.
माझी
अरे बिचारी हेमा आली. अरे पळाली, नाही बोलते. ग्लास, आश्चर्य आहे, आश्चर्य आहे. ग्लास ग्लास काटोकाट भरून.
आता तू 1, 2,
The end, the end.
एकदम हळू टाक, एकदम हळू टाक. आला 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 आला.
अरे थेंब काय तर पडू दे आता बसायला.
ए, पडला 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 पडला. ए, मारा मारा याला, मारा.
आला आला. आजच्या गेमचा पूरा टाइमपास हो गया भाई, टाइमपास हो.
मी सांगेन ना ते जेन्युइनली बोलायचं हा, तुला दिसतंय की नाही दिसतंय, ठीक आहे?
मोठ्याने बोला.
कोणाला माहिती असेल तरी शांत राहा.
हा, जे दिसतंय ते बोलायचं ना.
हा, म्हणजे तुला नाही.
जीडीएनली हा.
ठीक आहे, म्हणजे नाही दिसत असेल तर नाही बोलायचं माझं.
तुम्ही बंद करा नाही ना?
नाही नाही.
कसं दिसणार?
ठीक आहे, आता मी एक कॅटरपिलर घेतला, इथे ठेवला. दिसतोय तुला कॅटरपिलर? मला दिसतोय.
झुरळ येणार हाताखालून तुझ्या.
ठीक आहे, आता तो तीनदा जम्प करेल. तू असं असं कर, ठीक आहे? फ्लिप घे. एक, दोन आणि हा तीन. दिसला? मला दिसतोय. ठीक आहे, टर्न अराउंड. आता दिसतोय? मला दिसतोय. थोडं गुदगुली कर. मारणार नाही मी तुला, गुदगुली करते. तू दिसतोयस ना? हा, मला दिसतोय. काय? अच्छा, ठीक आहे. हा, तुला दिसतोय? नाही दिसत आहे. थांब. तुझं जॅकेट काढ.
हे घे.
कॅटरपिलर जॅकेट घालतो.
जॅकेट पकड, असं पकड, असं पकड.
कानामध्ये घुसतो मी ऐकलंय.
ठीक आहे, आता परत फ्लिप मारेल हा. एक, दोन, तीन.
असं कर.
आता दिसतोय जॅकेट? नीट पकड. आता दिसतोय? मग तू त्याचं जॅकेट का पकडलंय?
ए बाबा, बरोबर चुक आहे.
जोक जोक. अरे काय फालतू रे, काय फालतू रे. अरे हट येडा, अरे येडा येडा येडा, अरे येडा येडा.
Game of 2023.
इंग्रजी वर्षानुसार कॅलेंडर बदलणार आणि त्या कॅलेंडर बदलणाऱ्या नवीन वर्षाच्या, इंग्रजी वर्षाच्या नवीन शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 12 वाजलेत, 1 मिनिट 12, काउंटडाऊन सुरू आहे. 2023 गेलेला आहे, 2024ची एंट्री होते आहे. 2024 कॅलेंडर वर्ष सुरुवात.
नाही रे, नाही रे, अजून नाही, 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 अजून नाही. हे नाही, नाही, नाही.
ए, Happy New Year, ए, मला रे! ए! आणि इंग्रजी कॅलेंडर वर्षाच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या इंग्रजी कॅलेंडर वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 2024ला चांगलं जावं सगळ्यांना. 2024 bye bye. अशा प्रकारे 2024 मी झोपायला चाललोय. आम्ही 2024चं स्वागत झोपून करतोय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
भारत माता की
15 ऑगस्ट नाही आहे.
तरी पण.
त्या रीतीने आम्ही आजचा हा जो कार्यक्रम गेट टुगेदरचा होता तो सुंदर असा छानसा आमचा पुन्हा एकदा गेट टुगेदरचा कार्यक्रम करून परत चाललोय घरी. 2024ला सुरुवात होते. मी सांगितल्याप्रमाणे आमचं वर्ष हे गुढीपाडव्यालाच असतं आणि तेव्हाच आम्ही साजरं करणार. हे फक्त एक इंग्रजी कॅलेंडरचं वर्ष आहे, कॅलेंडर बदलणार आणि आमच्या फॅमिलीला फक्त निमित्त पाहिजे. Happy new year वगैरे तर सोडून द्या, परंतु आम्हाला गेट टुगेदरची मजा आली आहे. हा सादर केलेला आहे आमचा family vlog. आवडला लाईक करा.